काकी, थोडं पीठ द्याल का?
तूच घे बाई हाताने, पाहिजे तेवढं.
काकी म्हणजे काकीच. काकी, तुम्हाला पीठ दोन तीन दिवसात देते बरं का मी. बर. काय हो काकी?
अगं पीठ देतेस का? आमच्या घरी पाहुणे आलेत.
या या. बाई, या काकीनं तर मानलं पाहिजे. एवढं एवढंसं पीठ काय नेलं तर लगेच आला मागायला. आणि त्या दिवशी मी गावावरून एवढे लसणाचे कांदे आणले, देशी लसूण दिसतोय, देशी लसूण दिसतोय, माझ्याकडून चार कांदे घेऊन गेल्या. शेजा धर्म काही राहिलाच नाही बाबा. अहो, मुलांची एक्झाम चालू होती ना, म्हणून डोक्यातूनच निघून गेलं माझ्या.
तेवढं चालायचं. जाते.
त्या काकी तर दुपारीच आल्या. चहा ठेवते. डोकं. साखर संपली की. काकी.